तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमध्ये गणपती बाप्पासमोर ठेवलेल्या मोदकाचा तब्बल 2,22,000 रुपयांना लिलाव करण्यात आलाय. अंबरनाथ पश्चिमेच्या खाटूश्याम मित्र मंडळाने आपली अनेक वर्षांची परंपरा कायम ठेवत हा लिलाव केलाय. यंदा हा बाप्पाचा आशीर्वाद आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांना मिळाला असून यावेळी शिल्पा किनीकर यांनी आगामी विधानसभेपूर्वी बाप्पाचा आशीर्वाद मिळाला असल्याची भावना व्यक्त केली आहे. खाटूश्याम मित्र मंडळाकडून अंबरनाथच्या बुवापाडा परिसरात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो. या मंडळाकडून दरवर्षी अनंत चतुर्थीच्या 2 दिवस आधी एक मोठा मोदक गणपती बाप्पाजवळ ठेवला जातो. या मोदकाचा अनंत चतुर्दशीला लिलाव केला जातो. यावर्षी खास पाहुणे म्हणून आमदार बालाजी किनीकरांनी सहपरिवार उपस्थिती लावली असून आमदारांनी खाटूश्याम मित्रमंडळ गणपतीची मनोभावे आरती करून दर्शन घेतले. तसेच बाप्पाच्या चरणी ठेवलेल्या मोदकाच्या लिलावातही सहभाग घेतलाय. यावेळी तब्बल 2,22,000ची बोली शिल्पा किनीकर यांच्या वतीने लावण्यात आली असून त्या यंदाच्या मानकरी ठरल्यात. तर आगामी विधानसभेच्या निवडणुकीला अवघ्या 2 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. त्यापूर्वी बाप्पाचा आशीर्वाद मिळाला असल्याची भावना यावेळी शिल्पा किनीकर यांनी व्यक्त केली.
खूपच आनंद वाटतोय, कारण हा नवसाचा मोदक म्हटला जातो आणि मी दरवर्षी प्रयत्न करते, पण माझा नंबर कधी लागला नाही आणि नेमका या वर्षी लागला आहे, जेव्हा <laughs> तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 2 महिन्यांनी काय आपल्या महाराष्ट्रात. <laughs> तर मी खूप सौभाग्य मानते की 3 वेळा आमदार साहेब जिंकलेत. यावर्षी पण ह्या बाप्पाच्या आशीर्वादाने आपण पुढे चालूयात असंच आणि सगळ्यांचा आशीर्वाद राहील यांना हीच अपेक्षा करते.
हा मोदक घेतल्यानं वर्षभर सुख समृद्धी राहते आणि काहीही कमी पडत नसल्याची अनुभूती येत असल्याची मान्यता आहे. आमदार डॉक्टर बालाजी किनीकर हे सलग 3 वर्ष अंबरनाथ विधानसभेचे यशस्वीरित्या आमदार राहिले. दरम्यान 2 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक असून ते यंदाही विधानसभेला विजयी होतील असा विश्वास यावेळी खाटूश्याम मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रमोद कुमार चौबे यांनी व्यक्त केला.
श्री खाटू श्याम मंडल पिछले 15 सालों से लगातार ये मोदक का नीलाम होता है और लोगों की श्रद्धा आप लोगों ने यहाँ पे देखा पंडाल में, मतलब ऐसा जिसका भी गणेश जी भला करते हैं, वो भला को देखते हुए जो जिसने भी ये मोदक लिया है उसका भगवान ने बहुत अच्छा किया है। ये मोदक नसीब से ही यहाँ पे लोग ले पाते हैं, कोशिश करके बहुत लोग आते हैं, लेकिन जिसको मोदक लिखा होता है लेने का, जिसके नसीब में होता है उसी को मिलता है। ये बप्पा का बहुत बड़ा आशीर्वाद है उसके ऊपर। डॉक्टर बालाजी किनीकर को मिला है ये आशीर्वाद। उनकी धर्मपत्नी श्रीमती शिल्पा बालाजी किनीकर ने पिछले 2-3 सालों से मोदक लेने की कोशिश कर रही थी, लेकिन मोदक नहीं ले पा रही थी। इस साल वो आके 1-1.5 घंटे से बैठी हैं। हम लोगों को मालूम नहीं था कि मोदक वो लेने वाली हैं, लेकिन अचानक बोलते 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 उन्होंने मोदक लिया है। बप्पा उनका भला करेंगे। 3 बार से आमदार साहब आमदार हैं, चौथी बार आमदार होने के लिए उनको वरदान यहाँ से मिल चुका है। आगे पूरी अंबरनाथ की जनता उनके साथ में रहेगी, ऐसी हम लोगों की शुभकामना है।
श्री खाटूश्याम मित्रमंडळ. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.